कसली हो लाडकी बहीण? ही लाडकी आजी आहे ना तुमची आजी, आजीची सतरा एकर जमीन खाल्ली आहे ना, त्या आजीच्या अंत्ययात्रेला पैसे नाहीत ना घराकडे, त्या आजीचा मृत्यू झाला तर तिथे लाकडं आणायला पैसे नाहीत ना, कोण देणार तिला न्याय? कोण आहे ते हरामखोर? कोणतरी किरण किरण पडळकर वगैरे असं काहीतरी आहे. आज मला आनंद आहे की तुम्ही सगळे प्रयत्न केलेत, सोमनाथचा मृत्यू तर खोटेपणा करण्याचा तुम्ही सगळे प्रयत्न केले, पण अखेरीस संभाजीनगरच्या हायकोर्टाने सांगितलं की हा खूनच आहे, पोलिसांवर गुन्हे दाखल झाले. सांगत होतो की सोमनाथ सूर्यवंशीची हत्याच झाली. त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट हा बरंच काही सांगून जातो, कारण का पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये दिलं होतं की death due to fatal injuries, shock. अध्यक्ष महोदय, आपल्याला आठवत असेल सोमनाथ सूर्यवंशीची केस मी इथे लावून धरली होती. मी सांगत होतो की सोमनाथ सूर्यवंशीची हत्याच झाली. त्याचा पोस्टमार्टम रिपोर्ट हा बरंच काही सांगून जातो, कारण का पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये दिलं होतं की death due to fatal injuries, shock. इथे सरकारतर्फे सांगण्यात आलं की त्याला श्वासोश्वासाचा त्रास होता. श्वासोश्वासाचा त्रास असताना तो जिवंत कसा राहिला, तो मेला कुठे, तो किती वाजता मेला, काही सरकार सांगायला तयार नाही. आणि आम्ही हा इथे एखादा आमदार जेव्हा बोलतो तो सत्य बोलतो असं मानलं जातं. हा कायदा आहे, प्रथा आणि परंपरेमध्ये हा कायदा आहे. नाही, सरकार काहीतरी लपवत होतं, कारण का सोमनाथ सूर्यवंशी ज्या जातीचा आहे त्या जातीला आपण मानतच नाही. जात व्यवस्थेमध्ये अतिशय छोटी जात, समाजही बरोबर नाही, समाजाची मतही नाहीत की सरकारने त्याचा विचार करावा. अरे हटाव, कोणातरी वाचवण्याच्या नादामध्ये सोमनाथ सूर्यवंशीला ढकलून दिला. मेला तर मेला, जाऊ दे. पण त्या आईचे शाप लागले, त्या आईचे शाप लागले. एकुलता एक मुलगा, म्हणजे एकुलता नाही, दोन भाऊ, पण भांडी घासणाऱ्या बाईने भांडी घासणाऱ्या बाईने आपल्या पोराला एल एल बी पर्यंत नेला होता. आणि मी सांगतो अध्यक्ष महोदय, मी कोविडमध्ये सिरियस होतो. माझा आणि सोमनाथ सूर्यवंशीचा काही संबंध नाही आहे, आम्ही कधी एकमेकांना भेटलोही नाही आहे. पण मी जेव्हा कोविडमध्ये सिरियस होते तेव्हा त्याची फेसबुकची पोस्ट होती, जेव्हा माझ्या मृत्यूबद्दलच्या अफवा चालत होत्या तेव्हा त्यांनी फेसबुक टाकली होती की मृत्यूला धक्का देऊन हा लढवय्या जितेंद्र आव्हाड परत येईल, कारण का तो समाजासाठी लढण्यासाठीच पैदा झाला. ही सोमनाथची दोन हजार वीसची बावीसची पोस्ट होती, म्हणून मी त्यासाठी लढत होतो. आणि आज मला आनंद आहे की तुम्ही सगळे प्रयत्न केलेत, सोमनाथचा मृत्यू खोटेपणा करण्याचा तुम्ही सगळे प्रयत्न केले, पण अखेरीस संभाजीनगरच्या हायकोर्टाने सांगितलं की हा खूनच आहे आणि पोलिसांवर गुन्हे दाखल करा. प्रश्न हा आहे की तुम्ही महाराष्ट्राची दिशाभूल केली, महाराष्ट्राचा न्यायाला फाशी दिलीत. सरकारकडनं जी अपेक्षा असते लहान लहान समाजाची आईची, त्या अपेक्षा भंग करून टाकला. काय ते त्या आईचं दूर, काय त्या आईचं हृदय तुटत असेल हो सकाळी उठल्यानंतर. तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राला फसवलं तो, अख्ख्या महाराष्ट्राला त्याचं प्रोजेक्शन करून टाकलं की गुंड होता. पोलिसांच्या पोलिसांनी काहीच केलं नाही. श्वास मी त्या आईला विचारलं होतं, आई त्याला काय श्वासोश्वासाचा त्रास होता? मला कसला हो धडधाकट होता, काहीच त्रास नाही आमच्या पोराला. बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, त्या पोलिसांना अटक नाही झाली, झाली काय झालं ही माहिती महाराष्ट्राला कळलीच पाहिजे. अध्यक्ष महोदय, महिला सुरक्षितता हा एक मोठा विषय आजकाल चर्चेत आहे. अध्यक्ष महोदय, इथे खूप चर्चा झाली, शहापूरमध्ये शाळेमध्ये पोरींना मासिक पाळीचा डाग दिसल्यानंतर त्यांना केबिनमध्ये बोलवून त्यांचे जे काय केलं ते शब्दात सांगताही येत नाही. काय चालू आहे काय? महिला अत्याचार कुठल्या लेवलला चालले आहेत? बलात्कार वाढले आहेत, विनयभंग वाढले आहेत, महिला महाराष्ट्रात असुरक्षित आहे हे आपल्या लक्षात येत नाही. अध्यक्ष महोदय, इथे चाइल्ड ट्रॅफिकिंग आणि प्रॉस्टिट्यूशनच्या केसेस एवढ्या वाढायला लागल्या आहेत आणि त्याच्यात ख खरी वाढ कुठे दिसते तर बाललैंगिक शोषणामध्ये. या बाललैंगिक शोषणामध्ये आपण मुंबईमध्ये पोर्नो तयार होताना बघतोय, ते ब्लू फिल्म काय असतं ना ते तयार होताना बघतोय. या मुंबईचे बारा वाजवत आहेत, बारा वाजवत आहेत, ड्रग्स वाढीला लागलेत, जणू काय पोलिसांचा कंट्रोलच सुटलाय असं झालंय. अहो काय चालू आहे? अध्यक्ष महोदय, ठाण्यामध्ये काही संबंध नाही, जोगेश्वरीला माल पकडला जातो, कोके काय एम डी का कोकेन कोणातरी पकडला जातो. रॅकेट किती मोठा आकडा बघा.
त्याला मुंबई पोलिसांनी ताब्यात घेऊ नये म्हणून ठाणा पोलीस जोगेश्वरीला पोचतात आणि पासष्ट ग्रॅम एम डी, म्हणजे ती कमर्शियल काय असते मला एवढं काय माहीत नाही, पण त्याला ठाण्यात घेऊन येतात. पंचवीस कोटीची तोड होते. कसं काय होणार हो ड्रग कंट्रोल? तुम्हाला काय वाटतं, drugs without the help of police चालू शकता? अहो, प्रत्येक नाक्या नाक्यावर पान टपरीवरती चार्ली व्हाईट, म्हणजे जे काय नावं आहेत मार्केटमधली प्रचलित नावं, ती अशी पावलं पावली पानटपरीवर मिळतात हो. हे काही काही पानवाल्यांच्या बाजूला उभं राहिलं की तो पानात टाकून देऊन टाकतो, लगाव इधर सो जाओ. काय चालू आहे काय? अध्यक्ष महोदय, महिलांच्या अत्याचार, ड्रग्स, मर्डर, रिव्हॉल्वर्स हे तर असे मुक्त, म्हणजे काय त्या नागपूरच्या हत्या बघा कशा आहेत, म्हणजे आपल्यालाच भीती वाटते, साला रस्त्यावर येतो खाट खोट खाट खोट मेला चालला. अरे काय भीती नावाची भीती नावाची काही गोष्ट सोडली ना. अध्यक्ष महोदय, आपण अनेक मोर्चांना जातो ना, याच्यात आझाद मैदानावर सगळ्या मोर्चांना जातो. मी जातो, जयंत पाटील साहेब जातात, विजय वडेट्टीवार जातात, आमचे नाना पटोले जातात, रोहित पवार जातात, उद्धव ठाकरे पण जातात, आमचे सुनील प्रभू जातात, सगळे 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 आम्ही जातो. अध्यक्ष महोदय, मी एक प्रकरण समोर आणतो, काय चालू आहे काय महाराष्ट्रात. मला एक ऐंशी वर्षाची म्हातारी भेटली बिचारी, अशी टिपिकल म्हातारी, सुरकुतलेला चेहरा, पुतण्याच्या हातात हात दिलाय. मला तिला बघून असं वाईट वाटलं असं नाही, म्हटलं हिच्या पायात चपला नाही आहेत, लुगडं फाटलंय, काय करते इथे? मी स्वतःहून कुतूहलाने तिच्या जवळ गेलो. म्हटलं, आजी काय हो तुमचं काम इथे, कशाला आलात? मला म्हणाली, बेटा मी भीक मागायला आले, माझी जमीन. म्हटलं, तुमची जमीन कोणी घेतली? मग जी कहाणी सांगितली योगेश कदम, तुम्हाला पण वाईट वाटेल. त्या बाईची सतरा एकर जमीन होती, सतरा एकर. तिचा पती, ज्याला आपण गावरान भाषेमध्ये दादला म्हणतो, तिचा दादला दहा वर्षापूर्वी वारला होता. पण तिच्या जमिनीवर गिधाडांची नजर पडेल याची पुसटची कल्पनाही नव्हती तिला. एक दिवशी म्हणजे चार चार पंचवीसला तिला फसवून तुला पैसे देतो काहीतरी पेन्शनचे वगैरे असं सांगितलं आणि घेऊन गेले. कोणतरी किरण किरण पडळकर वगैरे असे काहीतरी आहे ते, आणि घेतले की सतरा एकरवरती आजीचे अंगठे. सतरा एकरचा दस्त तयार झाला. आजीला कळलंच नाही काय झालं. एक महिन्यानंतर नातेवाईकांना कळलं की आपली जमीन गेली. नातेवाईकांनी धावपळ सुरू. अध्यक्ष महोदय, जेव्हा गावभर अबाबाबाबाबा बोंबाबोंब सुरू झाली तेव्हा कैलास वाघमारेने कैलास वाघमारे या माणसाने आजीच्या पेटीएम मध्ये पाच लाख रुपये टाकले. काय टाकण्याची गरज आहे? तुम्ही चुकलेला नाहीत ना, कशाला टाकायचे? असे चोरी करणारे पुरावे तयार करून ठेवून देतात. अध्यक्ष महोदय, हा कोण आहे कैलास वाघमारे? माहिती घ्या. योगेश कदम, तुम तुम्ही म्हणजे तुम्ही इथे गृह खात्यातर्फे बसलेले आहात, घेऊन घ्या कैलास वाघमारे. लगेच फोन करा सांगलीच्या एस पीला. आणि कोण आहे हा कैलास वाघमारे, हा कुठे काम करतो याची माहिती घ्या. फार काय लांब नाही, लगेच सगळं उघड होईल. पण अध्यक्ष महोदय, एका गरीब अशिक्षित वृद्ध आजीला फसवण्याचं पाप सत्ताधारी पक्षाशी संबंधित असल्याने माणसं करणार असतील आणि जर त्याला न्याय आपण देऊ शकत नसाल सभागृहात तर महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. ऐंशी वर्षाच्या त्या आजीची तुम्हाला साफ लाग शाप लागते. कसली हो लाडकी बहीण? ही लाडकी आजी आहे ना तुमची आजी, आजीची सतरा एकर जमीन खाल्ली आहे ना, त्या आजीच्या अंत्ययात्रेला पैसे नाहीत ना घराकडे, त्या आजीचा मृत्यू झाला तर तिथे लाकडं आणायला पैसे नाहीत ना, कोण देणार तिला न्याय? कोण आहे ते हरामखोर? उत्तर आहे सरकारकडे. हे सरकारकडे मी उत्तर मागतोय. जे सत्य आहे ते येऊन समोर आम्हाला सांगा. मी हे मी फोटो आहेत माझ्याकडे कैलास वाघमारेचे सगळे फोटो आहेत, मी उघड करत नाही. तुमच्याकडे त्याचं फोल्ड करून पाठवतो, जरा घेऊन जा आणि साहेबांना द्या डायरेक्ट अध्यक्षांकडनं. आम्ही हे जे बोलतो ना, सोमनाथ सूर्यवंशी, राबोडीतला आका, बीडमधला आका, आम्ही हवेतनं नाही आणत.
आम्ही माहिती गोळा करतो, आम्ही शेवटच्या माणसापर्यंत जातो, माहिती घेतो आणि मग इथे हक्काने बोलतो. मी चॅलेंज देतो सरकारला, चॅलेंज, ओपन चॅलेंज, की मी जे आत्ता आरोप केलाय त्याच्यातला एक टक्काही खोटा आहे तर दाखवा. मी उद्या आजीला घेऊन येतो, मी उद्या जमीलच्या दोन पोरींना घेऊन येतो, मी उद्या ज्ञानेश्वरी मुंडेला घेऊन येतो आणि तुमच्या लाडक्या बहिणी तुमच्या समोर ठेवतो. आणि मग तुम्ही सांगा की यांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याची ताकद तुमच्यात आहे का? यांचं कुंकू परत देण्याची ताकद तुमच्यात आहेत का? यांच्या फुटलेल्या बांगड्यांना न्याय देण्याचा तुमच्यात ताकद आहे का? नसेल ताकद तर नाही सांगा की काही सत्तेच्या दलालांपुढे आम्ही हतबल झालो आहोत. ही हतबलता या सरकारची दिसते. आम्हाला कळतंय पॉलिटिकल कंपल्शन्स आहेत, पण पॉलिटिकल कंपल्शन्समध्ये जमीन बळकावणं, मर्डर करणं हे मान्य आहे तुम्हाला? अध्यक्ष महोदय, हे ठाण्यामधल्या साधना हिंदी विद्यालयामध्ये म्हणजे महिला अत्याचार, मन रंजू सिंग नावाची शि-, सहाय्यक शिक्षिका ही सन दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यरत होती. शाळे शाळेचे संस्थापक श्री रमेशचंद्र मिश्रा यांनी शाळेत कायमस्वरूपी करण्याचे आश्वासन दिले होते. त्या बदल्यात त्यांच्याकडनं लाखो रुपये उकळले होते. सुमारे बारा बारा वर्ष त्यांना पगार दिला नाही, मानधन दिला नाही. ती बिचारी मिळतं त्या तटपुंज्या पगारावरती नोकरी करत राहिली. आणि अखेरीस या सगळ्या परिस्थितीमुळे एक दिवशी तिचं मानसिक संतुलन, तिला मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावी लागली. ॲडमिट. शाळा अनधिकृत, एम I D सीच्या प्लॉटवर उभी आहे, सगळं सगळं पोलिसांना माहिती आहे, काही होत नाही.
मंत्री योगेश कदम.
गंगा संस्थापक रमेशचंद्र मिश्रा लय ताकदीचा आका आहे. या आकाने लय हैराण केलं लोकांना. अध्यक्ष महोदय, आज सकाळपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे, साला ये हनी ट्रॅप क्या है, साला ये हनी ट्रॅप क्या है, ये किसका है? प्रत्येक जण दुसऱ्याकडे बघतोय, अरे तेरा तो नाही आहे ना? किंवा अमीन भाई, अध्यक्ष महोदय, काय चालू आहे काय महाराष्ट्रात? अमीन भाई सोचो सोचो, अमीन भाई ये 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 हसी मजाक में मत लो. कोणावर विश्वास ठेवायचा प्रश्न उभा राहील. ज्याचं नाव येतंय ना तो गेले वीस वर्ष नाशकाच्या राजकीय पटलावरचा खेळाडू आहे. असा एकही नेता नाही जो त्याच्या हॉटेलमध्ये जेवायला गेलेला नाही.
असा एकही नेता नाही, असा एकही I S I P S officer नाही जो त्याच्या हॉटेलवरती गेला नाही. सगळ्यांचा दोस्त. आधी एक नाशकात हॉटेल होतं, आता एक रिसॉर्ट उघडलाय. त्या रिसॉर्टमध्ये एक रूम आहे, त्या रूममध्ये आठ कोटीचे कॅमेरे लावलेत शाण्यानी. त्याच्यात चायनामधनं कॅमेरे आणलेत. आता मला तेच मी पुढे येतोय. प्रश्न इथे हनी ट्रॅपचा नाही आहे, प्रश्न हॉटेलमध्ये जाणाऱ्यांच्या सुरक्षिततेचा आहे. अध्यक्ष महोदय, हा गुजरात पॅटर्न आहे, आपल्याला लक्षात येईल आता मी जे बोलतोय ते. गुजरातमध्ये अनेक पुरुषांच्या अशा क्लिप्स लीक झाल्या आणि त्याच्यातनं दोन चार आत्महत्या झाल्या. अध्यक्ष महोदय, विषय दुसरीकडे नाही न्यायचा आहे. प्रश्न हनी ट्रॅपचा नाही आहे, प्रश्न जे काय असेल ते प्रत्येकाचे वैयक्तिक आयुष्य आहे, त्याच्यात मला जायचं नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, लपवून खोल्यांमध्ये बाथरूममध्ये कॅमेरे लावणे कुठल्या कायद्याला मान्य आहेत? ह्याच्यातनं घर संसार उद्ध्वस्त होणार आहेत. योगेश कदम, ह्याच्यातनं घर संसार उद्ध्वस्त होणार आहेत. एका रेव्हेन्यू ऑफिसरला आधी तीन कोटी मागितले गेले अशी माझी माहिती आहे, आणि नंतर त्याला परत फोन गेला तीन कोटी दिल्यानंतर की दहा कोटी हवेत. आणि असं म्हणतात, मला माहीत नाही, माझी काय हे नाही, पण हे शंभर टक्के माहिती आहे की त्या हॉटेलमध्ये हे झालं. ज्या माणसाचं याच्यात मालक म्हणून नाव आहे त्याचं नाव मला घ्यायचं नाही आहे, पण असं एकही राजकीय पुढारी नाही आहे जो नाशिकला गेला आणि तो त्याला ओळखत नाही. वीस नाही, तू गेलाच नाहीस, बिचारा आहेस तू, तू नाशिकला जात नाहीस. प्रत्येक जण आता मी नाही, मी पण नाही ओळखत, पण मी त्याला अगदी व्यवस्थित ओळखतो, मी त्याला एकदम व्यवस्थित ओळखतो आणि पहिल्यापासून तो ही चमचेगिरी करत फिरत. प्रश्न त्याचा नाही अध्यक्ष महोदय, पण पोलिसांनी हे कुठेतरी बंधन केलं पाहिजे. जाऊ द्या, नाव घेतल्यानंतर आणि मी नाव घेतलं तर डिपार्टमेंटमध्ये सगळीकडे जसा ठाप अर्थक्वेक येईल. जाऊ द्या, सोडून द्या ना. प्रश्न आम्हाला एवढाच विचारायचा आहे आणि सरकारला आम्हाला एवढंच सांगायचं आहे, हे बंद करा. हा जो कोण हलकट आहे ना, जो हे धंदे करतोय, मैत्रीचं नातं दाखवतो, हॉटेलमध्ये बोलवतो, फाईव्ह स्टार सगळ्या सोयी करून देतो, स्पा, मसाज वगैरे सगळं सगळं करून देतो, आणि नंतर एक वर्षाने दाखवतो, हे घ्या अध्यक्ष. नाही, त्यांना जाऊन योगेश कदमना जाऊन भेटून सांगणार आहे कोण येतो, त्यांना पण माहिती आहे. त्यांनी सकाळी उत्तर दिलं ना, चौकशी करतो, कॉम्प्रोमाइज झालंय. ते कॉम्प्रोमाइज कोणामध्ये झालो, कॉम्प् कॉम्प्रोमाइज कसलं कॉम्प्रोमाइज आहे योगेश कदम, कसलं कॉम्प्रोमाइज झालं? कितीवर झालं? कितना रोकड़ा लिया, कितना रोकड़ा दिया, किसको दिया? ये माल का कमाल है, ये माल का कमाल है. इसमें सिर्फ झोल है, झोल. झोल को मत बचाओ, झोल को मत बचाओ. काय जे काय झालं असेल ते राहू द्या. अध्यक्ष महोदय, जे काय घडते ते अतिशय डेंजरस आहे. माझी सूचना आहे आणि ही मनापासून करतोय मी की पोलिसांना हे चेक करायला सांगा की कॅमेरेज कुठे कुठे लागलेले आहेत. अनेक हॉटेलमध्ये अशा अनेक फिल्म्स काढल्या जातात. असं आहे की यंगस्टर्स असतात, मला ते ते बोलायचं नाही, परत याच्यावरून एक नवीन कॉन्ट्रोवर्सी तयार होईल. पण आपल्याला नवतरुणांचे, हॉटेलमध्ये जाणाऱ्या सगळ्यांचे आयुष्य सुरक्षित ठेवावे लागतील, ही आपली जबाबदारी आहे. अनेक फॉरेनर्स येतात, अनेक जण नाशिकला जातात. पुण्यनगरी नाशिक, गोदावरीच्या गोदावरीच्या नावाने ओळखणारी जाणारी जाणारी नाशिक, पंचवटीच्या नावाने ओळखणारी ओळखली जाणारी नाशिक, काळारामाच्या मंदिराच्या नावाने ओळखली जाणारी नाशिक, राम मंदिराच्या नावाने ओळखली जाणारी नाशिक, रामाच्या स्पर्शाने पुनीत झालेली, पावन झालेलं नाशिक आज बदनाम कशामुळे होत आहे? तर बेफिल्म काढल्या गेल्यात म्हणून, हनी ट्रॅपमुळे नाही हो. नाशिक फार मोठी पुण्यनगरी आहे. तुमचा माझा कुंभमेळा तिथेच भरतो बारा वर्षानंतर. तर योगेश कदम साहेब, तुम्ही प्रतिनिधित्व करता, तुम्ही आज हाऊस हाऊसमध्ये बसले आहात होम म्हणून. बघा, हे लक्ष घ्या, हे लक्षात घाला. हां हा कुंभाच्या आधी कुंभाच्या आधी हा मेळा स्वच्छ करून घ्या. कुंभमेळ्याची स्वच्छता नंतर करा, हा कुंभ स्वच्छ करून घ्या. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी मी अंतिम आठवडा प्रस्तावात मागच्या वेळेस रतनजी प्रेमजी ट्रस्टबद्दल बोललो होतो. परत एकदा आठवण करून देतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं होतं घोटाळा झाला, अडीच हजार कोटी रुपयाचा घोटाळा झाला, हे माननीय मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं होतं. पॉलिटिकल कंपल्शन्स, कोएलिशन कंपल्शन्स याच्यामुळे ही चौकशी पुढे गेलीच नाहीये. पोलिसांवर असा कोणाचा दबाव आहे? पोलीस आम्हाला सांगतात, मला I am on record. अरे जितेंद्रजी समजून घ्या ना, फोन येत आहेत. अरे कोणाचे फोन येत आहेत? दोन अडीच हजार कोटी रुपयाचा जमीन घोटाळा होता आणि कोण दाबण्याचा प्रयत्न करतोय? आम्ही सोडणार आहोत? आम्ही वाटेकरी नाही आहे. वाटेकरी कोण आहे? रेव्हेन्यू मधले ऑफिसर वाटेकरी आहेत, टी एल आर वाटेकरी आहेत, टीएमसीचे अधिकारी वाटेकरी आहेत.
अध्यक्ष महोदय, ज्या एनबीएफसीच्या बँकेमध्ये दीड लाख रुपये नाही, दीड लाख, ती एनबीएफसी सव्वाशे कोटी रुपयाची गॅरंटी देते. अरे it is a fit case of money laundering. हजार कोटी रुपयाची जमीन शंभर कोटी रुपयामध्ये विकली जाण्याची संभावना दिसते. हायकोर्ट म्हणतं कॅन्सल. पैसे आलेत गेलेत, फक्त ते कॅशमध्ये गेलेत, चौकशी करा. It is a fist case of money laundering. हाच रतनशी प्रेमजी ट्रस्टच्या मालकावरती आजही पाच एफ आय आर आहे, पाच एफ आय आर. अशाच ट्रस्टच्या जमिनी तो अशाच विकत असतो. वशीला लय दांडगा आहे हो योगेश कदम साहेब. पाच एफ आय आर असून देखील आजपर्यंत एकदाही पोलीस स्टेशननी बोलून बसवला नाही. सिर्फ अंदर की बात है, पोलीस हमारे साथ है, असं तो म्हणत असतो कायम ठाण्यामध्ये. तेव्हा अध्यक्ष महोदय, हे सगळी बघ सगळं बघितल्यानंतर प्रवीण गायकवाड हे सगळे हल्ले मला गोविंद पानसरे आठवतात. अध्यक्ष महोदय, आजही आरोपी पकडले गेलेले नाहीत, आजही आरोपी फरार आहेत. झाली दहा वर्ष झाली, दोन हजार पंधराला मारलं त्यांना. अत्यंत बुद्धिमान, निष्ठावान, विचारांशी पक्के असलेले आमचे गोविंदराव गोविंद पानसरे साहेब गेले. पण अध्यक्ष महोदय, कधी पडणार पकडणार या आरोपींना, कधी शिक्षा देणार त्यांना? त्या संतोष देशमुखच्या खुनामधला आरोपी कृष्णा आंधळे कुठे हो? योगेश कदम साहेब कुठे आहे तो? गायब आहे की गेला? तुम्हाला काहीच माहित नसेल. को कृष्णा आंधळे याचा खून करण्यात आलेला आहे. कृष्णा आंधळे हा त्या मारेकऱ्यांपैकी सर्वात वीक लिंक होता, वीक लिंक. हा कृष्णा आंधळे सगळं ओकेल या भीतीपोटी कृष्णा आंधळेला कधीच ढगात पाठवलंय. तेव्हा अध्यक्ष महोदय, कायद्याचे राज्य ही लोकशाही व्यवस्थेची आधारशिला असते. समाजातील प्रत्येक महिलेला, स्त्रीला, भगिनीला, पुरुषाला सन्मान मिळावा, न्याय मिळावा, समानतेची वागणूक मिळावी, प्रत्येकाने कायद्याचं पालन करावं, एवढंच अभिप्रेत असतं. आणि त्याही पेक्षा जास्त सरकारकडनं अपेक्षा असतात न्यायाच्या, सरकारकडनं अपेक्षा असतात कायद्या पालनाच्या, सरकारकडनं अपेक्षा असतात गुन्हेगाराला शासन करण्याचा. जर सरकारच गुन्हेगारांना पाठीशी घालायला लागलं, जर ज्ञानेश्वरीला आजही भीक मागावी लागत असेल, जर कुलसुमाला आजही न्यायासाठी भीक मागावी लागत असेल, तर मग सरकार काय करतंय? अरे ते मायबाप आहे की स्वातंत्र्य बाप हा राज्य व्यवस्थेमध्ये घुसला आहे? एवढंच मला विचारायचं आहे. आम्हाला न्याय हवा आहे. कोसळलेली राज्य व्यवस्था महाराष्ट्राने बघितलेली नाही आहे. तुम्ही या महाराष्ट्रामध्ये बंडाचा आवाज थंड करणार असेल तर महाराष्ट्र हा षंढांचा नाही, एवढा लक्षात ठेवा. शेवटी विद्रोह हा जन्माला कुठे आला तर तुकारामाने महाराष्ट्रात घातला, हे लक्षात ठेवा. आमची लढाई तुकारामाच्या बाजूने नथुरामाच्या विरोधात आहे, एवढं लक्षात ठेवा कायम. आम्ही लढत राहू. तुम्ही गोळ्या मारण्याचा प्रयत्न केला, काल मला गेटवरती शिव्या घालण्यात आल्या. देऊन टाका ना या राज्य शासनाच्या अध्यक्ष महोदय, तुम्ही परवानगी देऊन टाका शिवांना पार्लमेंटरी लँग्वेज म्हणून. काय चालू आहे काय? मी आता ट्विट केलंय अध्यक्ष महोदय, एक आई बहिणीवरनं मला शिव्या आल्या आहेत, आई बहिणीवरनं मारून टाकू असं पत्र मेसेज आलाय, मारून टाकू. मी उघडपणाने सांगतोय, सहा टर्मचा आमदार आहे मी, माझ्या मोबाईलवर मेसेज येतो मारून टाकीन, मोबाईल नंबर येतो, मी फोटो पण टाकलाय. तर बघूया किती तासात पोलीस कारवाई करतात का. आम्ही आम्हाला सांगणार आहेत काय? कंप्लेंट येऊन करा, कंप्लेंट येऊन करा, कंप्लेंट येऊन करा. मला बघायचं आहे, विधानसभेत मी असताना मला मेसेज आलाय, जबाबदारी विधानसभेच्या मालकांची, आणि मालक कोण आहेत? वरचे सभापती आणि खालचे अध्यक्ष. मी त्यांच्या हाताखाली आहे. माझा जीव वाचवणं, माझ्या प्राणाची रक्षा करणं, माझा सन्मान करणं, माझी प्रतिष्ठा राखणं, या सभागृहाची प्रतिष्ठा ही माझ्याशी जोडली गेलेली आहे. तुम्हा सगळ्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, तुमच्या सगळ्यांच्या प्रतिष्ठेचा. आई बहिणीवरनं शिव्या देता, धमकी देता, अरे ते काय धमकीला घाबरणार आहेत का मी? अरे आयुष्यभर कफन बांधूनच फिरतो साहेब, धमकी कोणाच्या बापाची ऐकणार नाही. आम्ही गांधींचे पाठीराखे आहोत, गांधींचे. मरते दम तक जो विचारधारा से चले हैं उसी विचारधारा पे चलेंगे, शरणागती नहीं पत्करेंगे. तेव्हा एवढंच बोलतो, न्यायाची अपेक्षा करतो. बोलू दिल्याबद्दल आणि शांतपणाने बोलू दिल्याबद्दल माननीय अध्यक्षांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.